आजचा आपला विषय आहे विस्तार सूत्रे भाग १. या भागामध्ये आपण 3 सूत्रांचा विचार करणार आहोत. पहिले सूत्र आहे a अधिक b कंसाचा वर्ग बरोबर पहिल्या पदाचा वर्ग अधिक 2 गुणिले पहिले पद गुणिले दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. म्हणून आपलं काय आलं सूत्र, a वर्ग अधिक 2ab अधिक b वर्ग. आता आपण हे उदाहरणाने पाहू. पहिलं उदाहरण आहे आपलं x अधिक 2y कंसाचा वर्ग बरोबर पहिल्या पदाचा वर्ग. इथे आपला a म्हणून आपल्याला काय आहे, x आहे आणि b म्हणून आपला काय आहे, 2y आहे. तर पहिल्या पदाचा वर्ग अधिक 2 गुणिले, आपलं सूत्र वरतीच आहे, 2 गुणिले पहिले पद गुणिले दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. आता आपण त्याला सोडू. x वर्गाचा x वर्ग अधिक 2 आणि 2 त्यांचा गुणाकार झाला, बे दुणे 4, 4xy अधिक 2y चा वर्ग म्हणजे 2चा वर्ग 4 आणि y चा वर्ग y वर्ग. हे आपलं उत्तर आलं. आता आपण दुसरं उदाहरण बघू. 101चा वर्ग. आता हे उदाहरण आपलं a अधिक b कंसाचा वर्ग या रूपामध्ये नाहीये, म्हणून आपण त्याला पहिलं काय करून घेऊ, त्या रूपामध्ये आणू. तर 100 अधिक 1 कंसाचा वर्ग. आता आपलं हे उदाहरण a अधिक b कंसाचा वर्ग प्रमाणे आलं. आता आपण ते सोडू. पहिल्या पदाचा वर्ग 100चा वर्ग अधिक 2ab म्हणजे 2 गुणिले 100 गुणिले 1 अधिक b वर्ग म्हणजे 1चा वर्ग. आता ते सोडू. 100चा वर्ग आले किती, 10,000. तर आपल्याला असे जेव्हा असं जर असेल 100 200 या रूपामध्ये तर काय करायचं, 1 आहे ना, 1चा वर्ग 1 येणार आणि 2 शून्य आहे त्याच्या बदली आपण 4 शून्य द्यायचे, वर्ग आहे म्हणून 4 आपले आले. तर हे झालं आपला 10,000 100चा वर्ग अधिक 100 दुणे 200 आणि 200 एके 200 अधिक 1चा वर्ग 1. आपण यांची बेरीज केली आणि हे उत्तर आपलं आलं 10,201. आता आपण दुसऱ्या सूत्राकडे वळू. आपलं दुसरं सूत्र आहे a वजा b कंसाचा वर्ग बरोबर पहिल्या पदाचा वर्ग वजा 2 गुणिले पहिले पद गुणिले दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे a वर्ग वजा 2ab अधिक b वर्ग. वरच्या सूत्रामध्ये फक्त आपण इथे वजा असल्यामुळे इकडे जे a वर्ग नंतर फक्त वजा चिन्ह आलंय, बाकी सर्व सेम आहे. आता आपण ते उदाहरणाने बघू. पहिलं उदाहरण आहे 2x वजा 5y कंसाचा वर्ग बरोबर पहिल्या पदाचा वर्ग. आपलं सूत्र आता वरतीच आहे, पहिल्या पदाचा वर्ग. पहिलं पद आपलं आहे 2x म्हणून 2x चा वर्ग वजा 2ab वजा चिन्ह लिहिलं, 2 गुणिले पहिले पद आहे 2x आणि दुसरं पद आहे 5y, 2 गुणिले 2x गुणिले 5y अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे 5yचा वर्ग बरोबर 2चा वर्ग 4 आणि xचा वर्ग x वर्ग वजा, आता इथे गुणाकार काय होतोय ते बघायचं आपला की 5 दुणे 10 दुणे 20 म्हणून 20 आणि x आणि y 20 xy अधिक 5चा वर्ग 25 आणि yचा वर्ग y वर्ग, हे आपलं उत्तर आलेलं आहे. आता आपण दुसरं उदाहरण बघू. 98चा 98चा वर्ग. आता हा 98चा वर्ग आता आपल्या या सूत्रामध्ये बसत नाही ए वजा बी, म्हणून आपण त्याला पहिला आपल्या सूत्रामध्ये आणू. जे 100 वजा 2 म्हणजे 100 मधून जर 2 गेले तर किती उरतात 98. मग 100 वजा 2 कंसाचा वर्ग बरोबर पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे 100चा वर्ग वजा 2 गुणिले पहिले पद 100 आणि गुणिले दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा म्हणजे 2चा वर्ग. मग ते उत्तर 100चा वर्ग आपण बघितला मगाशी तसा 10,000 वजा हे इथे 100 दुणे 200 आणि 200 दुणे 400 अधिक 2चा वर्ग 4. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा 10,000 मधून 400 घालवायचे आणि त्यानंतर त्यामध्ये 4 मिळवले की आपल्याला उत्तर मिळणार 9604. आता आपण तिसरं सूत्र बघू. आपलं तिसरं सूत्र आहे ए अधिक बी, पहिल्या कंसामध्ये ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी. जर असं असेल आपलं सूत्र तर काय येतं, पहिलं पद जे आहे ए त्याचा वर्ग आणि वजा दुसऱ्या पदाचा वर्ग. हे सगळं सोपं सूत्र आहे. आता आपण उदाहरण बघू. आता उदाहरण बघा, पहिल्या कंसामध्ये आहे 5m अधिक 3n आणि दुसऱ्या कंसामध्ये आहे 5m वजा 3n. आपल्या काय लक्षात येतं, AB आणि दोन्ही कंसामध्ये AB आहे ते समानच आहे, फक्त फरक कुठे आहे, पहिल्या पदामध्ये बेरीज होते, दुसऱ्या पदामध्ये बेरीज होते. तर असं जेव्हा असेल तेव्हा काय आपलं सूत्र आहे, ए वर्ग वजा बी वर्ग, म्हणजे तर पहिल्या पदामध्ये बेरीज आणि दुसऱ्या पदामध्ये वजाबाकी होते. तर काय करणार आपण, पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे 5m चा वर्ग आणि वजा आपल्या सूत्रातले वजा आणि 3n चा वर्ग. आता 5चा वर्ग 25, m चा वर्ग m वर्ग वजा 3चा वर्ग 9 आणि n चा वर्ग n वर्ग, हे आपलं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे.